नमस्कार, आज आपण बघणार आहोत शिरखुर्मा कसा बनवायचा ते. मस्त असे भरभरून ड्रायफ्रूट्स घातलेला शिरखुर्मा आज आपण येथे बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता, मस्त असा एकदम टेस्टी आणि लाजवाब शिरखुर्मा आपला येथे तयार आहे आणि टेस्ट म्हणाल तर एकदम जबरदस्त. चला तर मग आज येथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे बघा एक बाऊल, त्यामध्ये आपण ह्या बारीक शेवया घ्यायच्या आहेत, ज्या आपण शाही शेवई म्हणतो ती शेवई आपण येथे घ्यायची आहे बघा. छान अशी मस्त कुस्करून घ्यायची आहे, बारीक पूर्ण बारीक अशी करून घ्यायची आहे अशा प्रकारे. छान अशी मी येथे कुस्करून घेणार आहे बघा. एकदम लाजवाब डिश आहे आणि ईद स्पेशल डिश आहे बघा ही. मस्त असा ईदला जो शिरखुर्मा बनवला जातो तो शिरखुर्मा आपण आज येथे बनवणार आहोत. आता मी येथे घेतलेले आहे भरभरून ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, टरबुजाच्या बिया आणि मनुके. छान असे मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मी तसेच भाजलेले आहेत बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये तूप टाकूनही छान असे लाल भाजू शकता. छान असे मस्त लाल होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. परफेक्ट. आता हे आपण साईडला काढून घ्यायचे आहे आणि आता इथे शेवई आपण भाजून घेणार आहोत. शेवई छान अशी लाल कलर येईपर्यंत भाजायची आहे. आता घालायचं एक चमचा तूप. छान असं तूप घालून मस्त भाजून घ्यायचे आहे. पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. तुम्ही बघू शकता कलर चेंज होत आहे. मस्त असा लालसर असा कलर येणार आहे त्याला. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा. आता येथे मी घेतलेलं आहे दूध, एक अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे बघा. त्यात घालायचे आहे केशर. मस्त असं उकळवून घ्यायचं आहे जेणेकरून केशरचा छान असा कलर त्याला चढला जाईल. आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा छान अशी त्याला उकळ आणून घ्यायची आहे बघा. छान अशी उकळ आली की आपण जे शेवई भाजून घेतलेली आहे तीही त्यामध्ये घालायची आहे. आता शेवई उकळेपर्यंत आपण इथे शुगर कॅरेमल बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 वाट्या शुगर म्हणजेच साखर. छान असे असे एका भांड्यामध्ये त्याचा आपल्याला कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे बघा. मस्त तुम्ही बघू शकता छान असं तयार झालेलं आहे आणि हे कॅरेमल आपण आता त्या शेवईमध्ये घालणार आहोत. छान असा कलर येतो बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये क्रीमही वापरू शकता किंवा घट्ट अशी सायही त्यामध्ये घालू शकता. आता चवीसाठी आम्ही यामध्ये घातलेला आहे इलायची पूड आणि छान असं तुम्ही बघू शकता मस्त असा आपला शिरखुर्मा तयार झालेला आहे.
परफेक्ट छान अशी उकळ आलेली आहे आणि अशाच प्रकारे आपली स्वीट डिश रेडी आहे. ईद स्पेशल आपला शिरखुर्मा येथे तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा झालेला आहे. खूप टेस्टी आणि भरभरून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले असतात, त्यामुळे खूप जबरदस्त लागतो. आता आपण यावरती वरूनही आणखी बदाम, काजू आणि पिस्ता घालायचा आहे बघा. परफेक्ट तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसत आहे. मनुकेही मी यावरती घातलेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त. अशाच आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.